श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे मूषिकेंद्र स्वामी, मूषिकेंद्र स्वामी या ठिकाणी. तरी आपण आज लाईव्ह दर्शन घेणार आहोत श्री स्वामी समर्थांचे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. खरंच मित्रांनो, स्वामी समर्थ म्हणतात भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ते अगदी खरे आहे. आपल्या कोणत्याही बी इच्छा पूर्ण स्वामीच करतात. त्यामुळे स्वामीची भक्ती ही आज खूप चांगली गोष्ट आहे. तरी पाहू शकता मित्रांनो, आपण आज स्वामीचे दर्शन घेऊया आणि स्वामीला सांगूया की आपल्या मनातील ज्या इच्छा असतील त्या पूर्ण व्हाव्यात. हे बघा मित्रांनो, मंदिरात परिसर किती शांत आहे. मूषिकेंद्र पुणे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. पाहू शकता मित्रांनो, आपण आज लाईव्ह दर्शन घेत आहोत श्री स्वामीचे.
पाहू शकता मित्रांनो, मी स्वामीच्या आज मोशी केंद्र या ठिकाणी आहे आणि आपल्याला आज लाईव्ह स्वामी दर्शन होत आहे. तरी भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. खरंच स्वामीचे हे वाक्य जे आपल्या जीवनामध्ये खरोखरच बरोबर उतरतात आणि ते आपली ज्या काही मनात इच्छा असतील त्या पूर्ण होतातच, त्यात काहीच शंका नाही. भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे अगदी 100% खरं आहे. निःशंक होई रे मना, हे ते स्वामीने अगदी बरोबर म्हटलेलं आहे. पाहू शकता मित्रांनो, स्वामीची मूर्ती, हे स्वामीचे मंदिर, म्हणजे मंदिर परिसर आहे की शांत, एकदम शांत जागा आहे. हे औदुंबराचे झाड, इथं प्रदक्षिणा घातल्या जातात. आपल्या ज्या काही मनात इच्छा असतील त्या या औदुंबर वृक्षाला पूर्ण केल्यामुळे त्या आपल्या इच्छा पूर्ण होतात. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. पाहू शकता मित्रांनो, मी आज लाईव्ह घेऊन आलेलो आहे तुम्हाला स्वामी केंद्र मोशी येथे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. बघा मित्रांनो, किती फोटो पाहू शकता स्वामीचा. भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. तर मित्रांनो, तुम्हाला लाईव्ह दर्शन आज घडत आहे स्वामी. तुम्हाला कसे वाटते ते कमेंटमध्ये जरूर कळवा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हा बघा भव्य भव्य मठ कसा किती शांत जागा आहे. पाहू शकता मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नको.